सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वावर मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला.
सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.
आता बरं घे. हा सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला.
सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.
सोन्याचा पिंपळ त्याला इवली इवली पाने. सोन्याचा पिंपळ त्याला इवली इवली पाणी. समाधी घेतली नंदी पुढं ज्ञानोबाने. समाधी घेतली नंदी पुढं ज्ञानोबाने. सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला.
सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.
सोन्याचा पिंपळ त्याला मोतियाच गोंडे, सोन्याचा पिंपळ त्याला मोतियाचे गोंडे, ज्ञानोबा तुकोबान लाविले आळंदीत झेंडे, ज्ञानोबा तुकोबान लाविले आळंदीत झेंडे. सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला, सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला, आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला.
सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला, सोन्याचा पिंपळ हाय का कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.
सोन्याचा पिंपळ त्याला साखरेचा आळ, सोन्याचा पिंपळ त्याला साखरेचा आळ, म्हणे मुक्ताबाई आम्ही संन्यासाची बाळ, म्हणे मुक्ताबाई आम्ही संन्यासाची बाळ. सोन्याचा पिंपळ ऐका कुणाच्या गावाला, सोन्याचा पिंपळ ऐका कुणाच्या गावाला, आळंदी वावर मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वर्तन मुक्ताबाईच्या भावाला.
सोन्याचा पिंपळ ऐका कुणाच्या गावाला, सोन्याचा पिंपळ ऐका कुणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन
मुक्ताबाईच्या भावाला.
आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.